नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. आणि भरपूर दिवसांनी परत एकदा आपल्या समोर एक छानसा व्हिडिओ घेऊन आलोय. सगळ्यात पहिले आपल्या सर्वांना हिंदू नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. थोडंसं व्हिडिओ टाकायला लेट होतो आहे, पण काय करणार, बरेचशा पूजा अर्चना आणि अनुष्ठान असल्यामुळे बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी जुळजुळ करता करता थोडासा वेळ होऊनच जातो. पण तरीही जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेला ती व्हिडिओ सगळ्यात पहिले तुम्हाला भेटेल. कारण मला असं निदर्शनास आलं आहे की खूप सारी लोक तुम्ही पसंती तर देतात, व्हिडिओ बघतात, पण तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझाही उत्साह वाढेल आणि तुमच्यापर्यंत नवीन नवीन छान छान व्हिडिओज येतील आणि अगदी सोप्या रीतीने तुम्हाला खूप सारी माहिती समजेल. आज चैत्रशुद्ध प्रतिपदा. चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे काय हो, तर वर्षातल्या येणाऱ्या 4 नवरात्रांपैकी सगळ्यात पहिली नवरात्र, जगदंबा आदिशक्ती भगवती भवानी आईसाहेबांच्या उपासनेचा एक सुंदर असा काळ. या उपासना काळामध्ये आपण आदिशक्तीच्या अजून जवळजवळ जात असतो आणि भगवतीची असीम कृपा, भगवतीची अखंड कृपा आपल्यावरती नांदत असते. आजपासून सुरू होणारी ही चैत्र नवरात्र. या चैत्र नवरात्रामध्ये विशेष म्हणजे खूप साऱ्या सुंदर सुंदर गोष्टी येतात बरं का. याच्यामध्ये चैत्र गौर पण असते. विशेषतः मारवाडी समाजामध्ये किंवा राजस्थानमध्ये होणारा हा मोठा उत्सव आहे, गणगौरचा उत्सव. याच्यामध्ये भगवान शिव आणि पार्वती आईसाहेबांची ही एक उपासना कालावधीचा हा काळ आहे. आपल्याकडे महाराष्ट्रात त्याला चैत्र गौर म्हणतात आणि तिकडे गणगौर म्हणतात. तर ह्या नवरात्रामध्ये आपण काय केलं पाहिजे? अगदी अश्विनातल्या नवरात्रामध्ये जे कुलधर्म कुळाचार आपण करतो तसे जरी नाही करता येत असले तरी सुद्धा खूप जणांकडे ह्या नवरात्रामध्ये सुद्धा कुळधर्म कुळाचार असतात. मग त्याच्यातली बेसिक गोष्ट काय, अगदी साधारण गोष्ट काय, तर आपण कमीत कमी 9 दिवस अखंड दिवा ठेवावा. हा अखंड दिवा ठेवल्यानंतर जगदंबेची कृपा आपल्याला प्राप्त होते. हा अखंड दिवा भगवतीचं स्वरूप आहे. त्या निर्गुण निराकार जगदंबा आदिशक्तीचं ज्योतिमय स्वरूप आहे. त्यामुळे हा अखंड दिवा कोणी तुपाचा ठेवतो, कोणी तेलाचा ठेवतो, अगदी आपल्या परिस्थितीनुसार आपण ते करावं. जगदंबा आदिमाया पराशक्तीचं अगदी तुमच्याकडे काही नसेल, तुम्ही हा 9 दिवस दीप लावून जरी तिची उपासना केली तरी सुद्धा भगवतीपर्यंत ही सेवा पोहोचत असते.
त्याच्यानंतर असं म्हटलं गेलं आहे, तसं तर देवी भागवतामध्येही याचा खूप मोठा वर्णन आहे की अगदी हिमालय सुद्धा भगवती आईसाहेबांना विचारतात की तुमचा उपासनेचा मुख्य पर्व काळ कुठला, तुमचा उपासनेची वेळ कुठली, जागा कुठली, त्याच्यानंतर कुठल्या दिवशी हे केलं पाहिजे, असे प्रश्न हिमालयाने सुद्धा कुतूहलापोटी भगवती आईसाहेबांना विचारले होते बरं का. पण जगदंबा आईसाहेब सांगतात की जिथपर्यंत दृष्टीगोचर आहे, जिथपर्यंत तुमची दृष्टी जाते ते प्रत्येक स्थान माझं आहे, प्रत्येक समय माझा आहे, प्रत्येक दिवस माझा आहे. प्रत्येक दिवस तुम्ही माझ्या उत्साहाचा केला पाहिजे, प्रत्येक दिवस तुम्ही माझा, प्रत्येक वेळ तुम्ही माझी उपासना पूजा पद्धती केली पाहिजे. पण त्यावेळेला आईसाहेब म्हणतात की चला, तुम्ही हा प्रश्न तर विचारला आहे, पण याचं व्यवस्थित आणि सुंदर पद्धतीने पण मी उत्तर सांगतो. त्यावेळेला आईसाहेबांनी ह्या नवरात्र उत्सवांबद्दल सांगितलं. आईसाहेबांनी सुंदर असं याच्यामध्ये वर्णन सांगितलं की जो जो भक्त निस्सीम भक्तिभावाने या नवरात्र उत्सवामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करून, जमिनीवर झोपून, एकभुक्त राहून, बघा उपाशी राहून काही देव प्रसन्न होतो का हो? नाही, उपाशी राहून देव प्रसन्न होत नाही, पण असं अन्न खाऊ नये की ज्याच्याने आपल्या शरीराला जडत्व येईल. उपासना काळामध्ये, उपासना परंपरेमध्ये जड अन्न खाऊ नये असं स्पष्ट सांगितलं आहे की ज्याच्याने आपल्याला आळस येणार नाही, आपल्या भगवतीच्या उपासना आपल्याकडनं व्यवस्थित होत राहते. मग या नवरात्रामध्ये तुम्ही काय करू शकतात? या नवरात्रामध्ये तुम्ही सुंदर असं नामजप करू शकतात. तुमच्या गुरु महाराजांनी दिलेल्या जपाचं अनुष्ठान तुम्ही करू शकतात. नित्य सकाळी लवकर उठायचं आहे, प्रातःकाळी उठून तुम्ही नामजपाला सुरुवात करायची आहे. विविध तीर्थक्षेत्र आहे, त्या तीर्थक्षेत्राला जाऊन तुम्ही भगवतीच्या त्या तीर्थक्षेत्रांवर जाऊन तुम्ही तिथे नामजप करू शकता, तिथे पूजा करू शकता, तुम्ही सप्तशतीचे पाठ करू शकता, तुम्ही भजन संकीर्तन करू शकता, अर्चन करू शकता. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. पण मला असं वाटतं की निदान 2 टाइम आरती तरी केली पाहिजे. आरती म्हणजे काय हो? आरती म्हणजे तो आर्त भाव, हृदयापासून केलेलं भगवतीला बोलणं, सांगणं.
तर ही नवरात्र तुम्हीही सुंदर सुंदर अशा सेवा करा, सुंदर सुंदर अशा पूजा करा. आणि मी आपल्याही घरच्या आईसाहेबांची आज पहिल्या दिवसाची सुंदर अशी पूजा मी तुम्हाला दाखवतो बरं का. आपल्याकडे ही नवरात्र आज जगदंबा आदिशक्ती भगवती सप्तशृंग आईसाहेब एका सुंदर स्वरूपामध्ये विराजमान आहे. त्या स्वरूपाचंही दर्शन आपण घेऊयात. आणि आदिशक्तीला तुम्ही सर्वांनी दर्शन घेत असताना प्रार्थना करायची आहे की जगदंबा, आमच्या कुटुंबाला स्वास्थ ठेव, भगवती आमच्या कुटुंबावरती कृपा कर, आदिशक्ती तुझ्या ह्या उत्सवाला आम्हाला उपासना करण्याची शक्ती दे. प्रार्थना करायची, जगदंबा आदिशक्ती तुमच्या सगळ्या इच्छा प्रार्थना पूर्ण करो ही भगवतीच्या चरणी प्रार्थना. या नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तसे विषय भरपूर आहेत, पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला अजून काही विषय ऐकायला आवडतील. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.